कीर्तन होईपर्यंत हा अभंग पाठ झाला पाहिजे. कीर्तनकाराकडून सगळे पैसे वसूल करून घ्यायचे. काय राहिलं सगळं धोतर धरून बाबा ते राहिलं बरं का, ते राहिलंय. खरं म्हणजे काय, कीर्तनकाराला ठिकाणावर आणण्याकरता फक्त आता तुम्ही शिल्लक आहेत. फक्त तुम्ही तुम्ही द्या ना त्यांना पंचवीस हजार द्या, तीस हजार, चाळीस हजार द्या, पण तारीख घेताना असं म्हणा, बाबा तुम्ही चार वाजता गावात आले पाहिजे. म्हणे का, आम्ही तुम्हाला प्रवचनाला बसवणार आहे. मग प्रवचनाला व्यासपीठावर तुम्ही बसले का ओवी आम्ही सांगणार, आम्ही सांगू त्या ओवीवर प्रवचन करायचं. प्रवचन झालं की मग आमचा हरिपाठ असतो, आम्ही तुमच्या गळ्यात विना देऊ का, तुम्ही पुढं म्हणायचं आणि आम्ही मागं म्हणायचं. तुमच्या पाठिकेने पाहायला पाहिजे ना. मग हरिपाठ झाला की मग जेवण, मग कीर्तन, मग कीर्तनाला तुम्ही उभे राहिले की आम्ही अभंग देणार तुम्हाला. मग कोणता पण देऊ आम्ही. हा, पती जन्माला माझे उदरी, नाहीतर मग कृष्ण पीत, असे कुठल्या अभंग घेऊ आणि त्या अभंगावर तुम्ही कीर्तन करायचं. कीर्तन झाल्यावर जायचं नाही, रात्री झोपायचं. आम्ही तुम्हाला साडेतीन वाजता उठवणार, चार वाजता काकडा तुमच्या गळ्यात विना देणार. सगळा काकडा तुम्ही पुढं म्हणायचं ना आम्ही. काही चुकलं का माझं? कीर्तनकाराच्या पाठ पाहिजे की नाही? मग काय चुकीचं बोलतोय मी? विनोद नाही आहे हो. त्याला पुढं म्हणायला लावायचं, आपण सगळ्यांनी मागं म्हणायचं. आणि मग सकाळी वगैरे सगळं उरकल्यानंतर गंध नित्यनेम नाश्ता पाणी झाल्यानंतर आणि मग अख्ख्या गावाने बोलवायचं, बाबा हे तुझे चाळीस हजार घेऊन टाक म्हणून. कीर्तनकार कमी होतील का जास्त होतील? याला म्हणता श्रोते. खरंच कमी होतील बरं का. हो, खरंच कमी होतील, कारण एवढं जमायचंच नाही ना. काकडा पाठ हरी बरं आपण द्यायचं आणि त्याने कीर्तन करायचं है ना. हो, आपण द्यायचं आणि त्याने कीर्तन करायचं. म्हणून कीर्तनकाराला ठिकाणावर आणण्याकरता तुम्ही एक असा वर्ग आहे, श्रोते नावाचा वर्ग. तुम्ही नियोजन करता, तुम्ही पैसे जमा करता, हो, तुमचा अधिकार मोठा आहे. असो, तर वरली आळी पहिली समजून घ्यायची. या अभंगात काय काय सांगितलेलं आहे? वरली आळी, मधली आळी है ना. हो, दोन आळ्या, आपण तिसरी आळी पण सांगू. मग वरली आळी कोणती, मधली आळी कोणती आणि खालची आळी कोणती? तुमच्या गावाला आळ्या आहे की नाही? आळ्या आहे की नाही? पहिली आळी, ही आळी, ती आळी आहे ना. पूर्वीच्या गावांना आळ्या असायच्या, बुरुज असायचे, वेस असायची, वेस पूर्वीची गावं. मग अध्यात्माच्या दृष्टीने जसं गाव